दोन जीवांच प्रेम Part 1. Ayush Avni तुमच्या भेटीला आलेली आहे परत. Ayush Avniच्या कॉलेजचा पहिला दिवस असतो. Avni आपल्या फ्रेंडसोबत येत असते आणि Ayush आपल्या फ्रेंडसोबत असतो. Ayush आपल्या मित्रांना बोलतो, आता आपण कॉलेजमध्ये आहे म्हणजेच प्रेम करायचे दिवस आले आता. सो हे बोलताना Avni तिच्या मैत्रिणीसोबत जात असते, तर ती ऐकते आणि ऐकताच मागे वळून बघते की हे कोणी म्हटलं. तर मग ती Ayushला बघून चालली जाते आणि Ayushला काही माहीत नसते की हे कोणीतरी ऐकलं असेल असं. ओके. <laughs> तर दोघेही अनोळखी असतात, Ayush and Avni. क्लासला जेव्हा जातात ते दोघेही, तर तेव्हा Avni त्या Ayushला बघते आणि तिला तेव्हाच कळतं की हा मुलगा माझ्या क्लासमध्ये आहे. हो, म्हणून मग दोघेही क्लासमध्ये जातात. क्लासमध्ये गेल्यानंतर पण Avni अधूनमधून Ayushला बघत असते. Avniला असं करताना बघून सरचं लक्ष जातं Avniकडे. सर बोलतात, ए तू उठ ग, काय करताय तू, लक्ष कुठे आहे तुझं? हा कुठे आहे लक्ष? Avni उठते आणि मग Ayush पण तिला बघतो. Avni बोलते, सॉरी सर, आता नाही होणार असं. सर बोलतात, 5 मिनिटं आता उभीच राहतो. Avni खाली मान घालून चुपचाप उभी असते, एकदम शांत. आणि हे सर्व बघून त्या Ayushला खूप वाईट वाटतं Avniबद्दल. आणि मग Ayush मस्त त्या Avniकडेच बघत असतो कंटिन्यू क्लासच्या नंतर. सो क्लासच्या नंतर फ्रेंड्स बोलतात Avniला, काय करत होती का तू, कुणाला बघत वगैरे होती का? Avni बोलते, ए चल ग, मी कशाला कुणाला बघायला जाऊ. तर फ्रेंड्स बोलतात, हो का, म्हणूनच उभी होती तू, हो ना? Avni बोलते, जाऊ दे ग, सोड ना. Ayush क्लासच्या बाहेर जाताना Avniला बघतच जातो आणि त्या Avniचं पण लक्ष असतं त्या Ayushकडे, तो बाहेर जाताना. आणि हे दोघेही मस्त कंटिन्यू एकमेकांना बघत असतात. हो. <laughs> लंच टाइम असतो. Avni आपल्या मैत्रिणीसोबत जेवण करत असते आणि Ayush असंच बसून असतो आपल्या मित्रांसोबत. तेवढ्यात शिक्षक येतात आणि Ayushला बोलवतात. तर Ayushला बोलतात, आपल्या क्लासच्या मुलींना बोलावून घेऊन ये नंतर. तर Ayush जातो त्या मुलींकडे आणि सांगतो असंच. तर Avni पटकन उठते आणि लगेच Ayushच्या मागेच जाते. हां. <laughs> सो आता Avni Ayushला काय बोलणार आणि तो काय बोलणार हे नेक्स्ट पार्टमध्ये बघायला मिळणार. So writer ShubhWasekar. हां.